नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आलो आहे आता श्री देवी झोलाई वालोपे त्याची लाट तोडण्याचा कार्यक्रम चालू आहे, तर तिकडे जातो आता आपण. तर तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे लाट तोडली जाते. कदाचित थोडंफार झालं असेल तर तिथे जाऊन दाखवतो नक्की. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर ती समोर तुम्हाला लाट दिसते, त्या साईडचे सगळे झाडं वगैरे आहेत ते तोडतायत, कारण म्हणजे कुठे तोडताना वगैरे अडचण नको यायला पाहिजे म्हणून ते सगळं साईडचं क्लिअर चालू आहे. बाकी तुम्ही बघितलं की लाट कशा प्रकारे पुजलेली वगैरे आहे. तर बघूया आपण थोड्या जाणून घेऊया सगळी माहिती. तर लाट तोडायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आत्ता सुरुवात झालेली आहे लाट तोडायच्या कार्यक्रमाला. तर थोडा वेळ लागणार आहे, ते दाखवत जातो तुम्हाला कशा प्रकारे चालू होते ते. आणि खूप मोठं झाड आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता भरपूर प्रमाणात एकदम जोरात वाजत नेणार आहेत. एक 3, 3:30, 4च्या आसपास नेतील. आणि ती लाट इकडनं म्हणजे आपल्या कोचरवाडीतनं वालोप्यात नेतात खांद्यावरनं. तर बघूया, थोड्यात माहिती पण घेतो, तुम्हाला सांगतो कशा प्रकारे आहे वगैरे सगळं. तर भेटूया आपण थोड्या वेळातच. तर कोणत्याही क्षणी लाट इकडे येऊ शकते. बघा केवढ्या प्रकारे गर्दी आली सगळे, एकदम पूर्ण वालोपे गाव आलेलं आहे. लाट पडलेली आहे, जाऊया आपण खालती, दाखवतो तुम्हाला. नंतर आत्ताच होतोय कार्यक्रम डायरेक्ट, कारण कोविडमध्ये एवढ्या जोरात प्रमाणात केला नव्हता कार्यक्रम, तर त्यामुळे आता एवढ्या जोरात होणार आहे कार्यक्रम बघायला.
कांचेली झोलाई देवी आणि कालकाई जय देवीचा वास्तव्य परशुराम क्षेत्रामध्ये होतं. 350 वर्षापूर्वी आर्य समाज आणि गावकरी मंडळीने तो देवस्थान वालोप या गावात आणला. तिथपासून या परंपरेला सुरुवात झाली. परशुरामचा नालकोबाबा, वालोप्याची झोलाय आणि आंबड्याची गरजा आहे ही बहीण भावंड. या गावामध्ये 3 वर्षांनी एकदा जत्रा होते, त्याला समा बोलतात. त्याचप्रमाणे आज यावर्षी आमच्या देवीचा सम्याचा उत्सव आहे आणि त्याला आज सुरुवात झालेली आहे. आमच्या देवीची अशी परंपरा आहे, गावामध्ये एखादा काय विकार वगैरे झाला तर त्याला देवळामध्ये नेऊन चौकशी लावून भांडणं टाकतात आणि देवीच्या पाण्याने ते उतरल्या जातात. अशी आमच्या देवाची परंपरा आहे.
झोलाई देवस्थान वालोपे आणि ह्या झोलाई देवीची जी त्रैवार्षिक यात्रा आज 28 फेब्रुवारी पासून जी चालू होईल, ती आज लाट आणण्याचा कार्यक्रम मिरवणुकीने मंदिरापर्यंत जाईल. उद्या 29 तारीख, उद्या ती लाट दुपारी चढवली जाईल आणि ज्याला आपण बगाडा म्हणतो त्या बगाडावरती चढवली जाईल. आणि त्यानंतर रात्री आपला सांस्कृतिक कार्यक्रम उदय साटम लिखित निर्मित मराठी पाऊल पडते पुढे हा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. शुक्रवारी लाट फिरवण्याचा कार्यक्रम, गल तुकडे, त्याचप्रमाणे तिन्ही पालख्या यांच्या भेटीचा कार्यक्रम आणि त्यानंतर सांगता होईल. पण त्यामागचा इतिहास हा असा आहे की आमची ही त्रैवार्षिक यात्रा ज्या पालटानं येते, यावर्षी 2024ला वालोपे झोलाई देवीची यात्रा, त्यानंतर पुढच्या 2025ला श्रीदेव धावजी परशुराम आणि त्याच्या पुढच्या वर्षी श्री गरजाई देवी आंबळस, अशा पद्धतीने हा क्रम चालत आलेला आहे. आणि हे आमचं दैवत श्री झोलाई देवी हे आज केवळ महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्र इतर राज्यात सुद्धा लोक राज्यातून इथं येत असतात आणि एक जागरूक देवस्थान म्हणून भक्तिभावानं प्रचंड असा भाविकांचा इथं मेळा येत असतो आणि ही 3 वर्षाची यात्रा चांगल्या पद्धतीने साजरी होत असते.
चिपळूण तालुक्यामध्ये जे यात्रा असो, उत्सव असो, उरूस असो, हे सगळे समाजातले लोक एकत्र येऊन करतात. आता ही वालोपची जी यात्रा आहे 3 वर्षांनी, या यात्रेला प्रचंड गर्दी होते. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशा पद्धतीचे लोक, भाविक या चिपळूणमध्ये झोलाई देवीच्या इथे नवस करण्यासाठी येतात आणि अतिशय उत्साहामध्ये ही यात्रा सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन करतात. त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि कोकणामध्ये सर्व धर्मसमभाव राबवण्याची अनेक वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा कायम ठेवण्यासाठी हे सगळे वालोप येथील ग्रामस्थ व सगळे भक्त या ठिकाणी आलेले आहेत लाट नेण्यासाठी. हे आम्ही चांगल्या पद्धतीचा उत्सव पार पाडतो. आणि वालोपचं झोलाई देऊळ हे अनेक भागामध्ये माहिती आहे आणि ती मुंबई गोवा हायवेच्या लगत असल्यामुळं त्या ठिकाणी भाविक बरेचसे लोक येतात, त्याचा पण आम्हाला आनंद आहे. आणि आलेल्या लोकांना हे वालोपील ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. तेव्हा सर्वांनी मराठी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमाला या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहावं. आपल्याला मराठीचंच पाऊल पुढं टाकायचं आहे हे लक्षात ठेवून झोलाई देवीचं दर्शन सर्वांनी घ्यावं एवढी मी विनंती करतो आणि दोन शब्द पूर्ण.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहे. आता लाट घेऊन चाललेले आहेत वालोप आहेत, ते पण चालत आणि खांद्यावर घेऊन जात आहेत. आणि हा जो लाटेचा कार्यक्रम आहे तो दर 3 वर्षांनी होतो. मागे कोविड होता, त्याच्यामुळे ते जोरात केला नव्हता. तर यावर्षी 3 वर्षानंतर ती संधी पुन्हा आल्यानंतर त्यामुळे एवढ्या जोरात प्रमाणात केलं जातं की आता तुम्ही आवाज पण ऐकू शकता मागे केवढ्या जोरात चालू आहे. आणि ही जी लाट यात्रा आहे ती आता इकडनं म्हणजे ओझरवाडीतून जाणार, चिंचनाके साईडनी जाऊन ती बाजारातनं वालोपे साईडला जाणार आहे. तर आपण बघूया कशा प्रकारे जातं आणि एकदम जोरात नेणार आहेत म्हणतायत, म्हणजे एकदम नाचत गाजत अशी वाजत एकदम. रात्री साधारण साधारण 10 वगैरे वाजतील वालोपेपर्यंत पोहोचेपर्यंत. तर मित्रांनो, लाट बघितली कशा बाहेर गेली. आता इथे एक बांधणार लाट आणि मग खांद्या उचलून घेणार आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होणार.
ठेवली आहे, देवाच्या समोरच ठेवली आहे लाट. आता इकडनं आपल्या वरती जाणार लाट. तर बघूया आपण कशा प्रकारे लाट चढवतात, तर पूर्ण तुम्हाला माहिती देतो मी थोड्या वेळात. तर बघितलं तुम्ही कशा प्रकारे लाट लावलेली आहे आणि उद्या सगळा कार्यक्रम आहे, तर उद्या बघायला भेटेल आपल्याला. आणि आज आपल्यासोबत आहे ते यूट्यूबर दीपक आहे आणि जर्नी विथ निखिल आहे.
हॅलो.
तर उद्या आपण भेटणार, रात्री परत येणार आहे. बघूया आता कशा प्रकारे सगळा पुढे कार्यक्रम. रात्री पालखीची काय वाटत निखिल, भेट होते ना इकडे?
उद्या सुद्धा आहे आणि आज धावजीची पालखी येणार ना? धावजी म्हणजे परशुराम मंदिराची इथे धावजीची आहे ना, ती पालखी येणार आहे. आणि त्याचं जास्तीत जास्त फुटेज तुम्हाला आपल्या दीपक धाडवे या चॅनलवर भेटेल. आपण इथे मंदिराजवळ येणार आहे, पण स्टार्ट टू एंड दीपकच्या पेजवर तुम्हाला बघायला भेटेल.
दीपक नक्की. तर आपल्या सगळ्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघत राहा. झोलाई देवी देवस्थान वालोपे इथं आलेलो आहे आणि आता धावजीची पालखी आलेली आहे इकडे, तर जाऊया, भेट घेऊया आपण. आणि तर समोर दिसते पालखी श्रीदेव धावजी आणि पलीकडे श्री देव झोलाई त्याची पालखी आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता गर्दीचं प्रमाण भरपूर जरा प्रमाणात वाढलेलं आहे. उद्या पण जास्त असणार आहे गर्दी.
एक फुल द्या जरा देवाचं.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.